हिंदू धर्मात असं मानलं जातं की शुभ मुहूर्त पाहून केलेलं कार्य व्यक्तीसाठी शुभ असते. तसेच पंचक एक असा कार्यकाल आहे ज्याला शुभ कार्यासाठी चांगला मानला जात नाही. आता हे पंचक फेब्रुवारी महिन्यात येणार आहे. पंचक म्हणजे काय आणि त्याचा कार्यकाल कधी सुरू होतो हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. ज्योतिषांनुसार पंचक एक असा कार्यकाल आहे ज्यामध्ये कोणतेही मांगलिक कार्य केले जात नाही अथवा त्याचे शुभ परिणाम प्राप्त होत नाही. यासाठी काही नियमांचं पालन करावं लागतं, त्यामुळे त्याचे नकारात्मक प्रभाव होत नाही. चला तर मग समजून घेऊया पंचक कधी सुरू होत आहे आणि पाळावयाचे नियम काय आहेत. पंचांगानुसार पंचक कार्यकाल दहा फेब्रुवारी शनिवारी दहा वाजून दोन मिनिटांनी होणार आहे. तसेच पंचक कार्यकाल समाप्ती चौदा फेब्रुवारी बुधवारी सकाळी दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहे. पंचक नेमकं काय आहे? प्रत्येक महिन्यात काही असे दिवस असतात त्यामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. पंचक म्हणजे अशुभ नक्षत्रांचा योग असतो. ज्योतिषशास्त्रानुसार पंचकाचा कार्यकाल शनिवारी सुरू होत आहे, त्यामुळे खूपच अशुभ मानलं जात आहे. प्रत्येक व्यक्तीला पंचक कार्यकालादरम्यान अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो, त्यामुळे या पंचकाला मृत्यू पंचक म्हणूनही संबोधले जाते. पंचकादरम्यान पाळावयाचे नियम. या कार्यकाळात लग्न, मुंडन, गृहप्रवेश, गृहनिर्मिती असे शुभकार्य कधीही करू नये. देणी घेणी व्यवहार करू नये. असे केल्यास धनाची हानी होते. दक्षिण दिशेला यात्रा करणे टाळावे. जर काही कारणास्तव यात्रा करावी लागल्यास काही पावले मागे जाऊन यात्रा प्रारंभ करावी. ज्योतिषशास्त्रानुसार जरी या गोष्टीला मान्यता असल्या तरीही विज्ञान युगात या गोष्टींवर मात झाल्याचे दिसून येते. कोणतीही अंधश्रद्धा पसरवणे हा आमचा मुळीच हेतू नाही. ज्योतिषशास्त्राचे ज्ञान व माहिती व्हावी यासाठी या लेखाची निर्मिती झाली आहे. धन्यवाद. जर हा लेख आवडला असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.